सर्वात आधी तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्याच म्हणजे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा विशेष भरपूर पदार्थाने भरलेली एक तासाभराच्या आत तयार होणारी थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ह्या थाळीमध्ये आपण इन्स्टंट अशी पंधरा मिनिटात तयार होणारी सुमधुर बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मस्त असे कुरकुरीत कमी तेलकट पालकाच्या पानाची भजी कशी बनवायची ते देखील पाहणार आहोत. आणि यामध्ये उन्हाळा स्पेशल गाजराची कोशिंबीर देखील पाहणार आहोत, जी चवीला अप्रतिम अशी लागते. त्यानंतर यामध्ये टम्म फुगलेल्या फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते देखील पाहणार आहोत. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवताना इथे मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे तुमच्या ह्या पुऱ्या खूप वेळापर्यंत अशाच टम्म फुगलेल्या राहतील. सोबतच चमचमीत असे कुकरमध्ये झटपट छोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीचा पुलाव देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपण अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी सुमधुर अशी बासुंदी कशी बनवायची ते पाहूया. गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं तर हे कच्चं दूध आहे आणि हे गाईचं दूध आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध इथे वापरू शकता. तर ह्या दुधातलं मी दोन पळी दूध बाजूला काढून घेतलेलं आहे. दूध उकळतोय तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. जे दोन पळी दूध आपण इथे काढून घेतलेलं होतं त्यामध्ये पाव कप इथे आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे आणि मिल्क पावडर या दुधामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करताना दूध हे अगदी नॉर्मल टेम्परेचरचं असावं. कोमट दूध किंवा गरम दूध घेतलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात. तर अगदी छान असं हे एक मिल्क पावडर या दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती दुधाला पण छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण काही केसरच्या काड्या घालून घेऊया. एक दहा ते बारा केसरच्या काड्या घालायच्या म्हणजे त्याचा फ्लेवर आणि रंग खूप छान येतो. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. केसर घालून छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मिल्क पावडरची स्लरी घालून घेऊया. तुम्हाला जर इथे मिल्क पावडर वापरायचं नसेल तर दूध अर्ध होईपर्यंत तुम्ही असंच आटवून देखील घेऊ शकता. मिल्क पावडर घातल्यानंतर सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपण थोडेसे काजूचे काप घालून घेऊया, थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटे आपण असंच मंद आचेवरती शिजवून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि अर्धा कप इथे आपल्याला साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर एक दोन मिनिटे आपण असंच शिजवून घेऊया. मिल्क पावडर घातल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मिल्क पावडर हे तळाला चिटकू शकतं. अशा पद्धतीने यामध्ये पळी ठेवायची म्हणजे दूध वरी येत नाही. आता आपण दूध आटवण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया.
तर भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर आज आपण अगदी रेस्टॉरंटसारखे चमचमीत छोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर मग खड्या मसाल्यामध्ये इथे आपल्याला दोन तमालपत्र, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, दोन लवंगाचे तुकडे, एक मसाला वेलची, एक जावित्री, चार ते पाच लवंग, तीन हिरवी वेलची आणि एक चक्रफूल घ्यायचे आणि एक चमचा तेल कढईमध्ये गरम करून त्यावर आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे धने, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशेप घालायची आहे. आणि आता हे सगळे खडा मसाले आपण अगदी छान असं मंद आचेवरती हलकासा सुगंध येईपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, नाहीतर हे मसाले करपू शकतात. आणि एक मिनिटभरानंतर तुम्ही इथे पाहू शकाल हे मसाले हलकेसे परतलेले आहेत आणि याचा सुगंध पण अगदी छान असा येतोय. तर मसाले परतल्यानंतर आता यामध्ये आपण दोन मोठ्या साईजचे कांदे उभे पातळ चिरून घालायचे आहेत. एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, एक ते दीड इंच आलं घालायचं आहे. आणि आता हे कांदा आपण हलकासा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे आपण क्रीम, काजू काहीही न वापरता अगदी रेस्टॉरंटसारखी इथे आपण चमचमीत असे छोले बनवून तयार करणार आहोत. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त परतायचा नाही. आणि एक मिनिटभरानंतर हा कांदा छान असा परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण दोन मोठ्या साईजचे टोमॅटो रफली चॉप करून घालून घेऊया. आणि टोमॅटो लवकर परतले जावे म्हणून यामध्ये अगदी पाव चमचा मीठ घालायचे. मीठ घातल्याने हे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. मीठ घातल्यानंतर हलकंसं परतून घ्यायचं आणि आता यावरती झाकण लावून एक मिनिटभरासाठी वाफ काढून घ्यायची आहे. आणि एक मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकाल हे सगळे मसाले छान असे वाफलेले आहेत. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता हे सगळे मसाले थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इकडे आपला मसाला तयार झाला तोपर्यंत एकीकडे आपली बासुंदी पण अगदी मस्त अशी दाटसर झालेली आहे. अधूनमधून मी याला सारखं हलवत होते. तर इथे तुम्ही बघू शकाल अगदी झटपट अशी इथे आपली बासुंदी बनवून तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही आणखीन दाटसर होते. तर इथे आपली इन्स्टंट बासुंदी तयार झालेली आहे. तर आता हे आपण गॅस बंद करून घेऊया आणि पुलाव बनवून घेऊया. पुलावसाठी इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर हा शॉर्ट ग्रेन बासमती राईस आहे. तुम्हाला जर लांब दाण्याचा बासमती राईस घ्यायचा असेल तर तो देखील घेऊ शकता. तर आता हा तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर बासमती तांदूळ धुताना हलक्या हाताने चोळून धुवायचा, खूप जास्त चोळून धुवायचा नाही. तांदूळ धुतल्यानंतर त्यात पुरेसं पाणी घालून दहा मिनिटांसाठी भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि एकीकडे गॅसवरती एक चमचा तेल गरम केला आणि त्यामध्ये काही भाज्या घालून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये ते मी फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि हिरवा मटार घातलेला आहे. भाज्या घालतानाचा थोडासा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. एक दोन मिनिटे आपण ह्या भाज्या छान अशा असंच तेलावरती परतून घेऊया.
तर भाज्या तेलावरती परतल्याने पुलावची चव आणखीनच वाढते. तर दोन मिनिटं परतल्यानंतर या भाज्या आपण लगेचच काढून घेऊया आणि सेम कढईमध्ये एक ते दीड चमचा परत तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं का त्यामध्ये खडे मसाले घालायचे. तर इथे मी एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र, एक चक्रफूल, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंग आणि तीन ते चार काळी मिरीचे दाणे घातलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरं घालून हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये दहा ते बारा काजू घालायचे आहेत. काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असे काजू घातले तर खूप छान लागतात. तर सर्व मसाले छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर तांदळामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे आणि मगच हे तांदूळ आपल्याला या तेलामध्ये घालायचे. तांदूळ हलकेसे परतून घ्यायचे आणि त्यामध्ये एक कप तांदळासाठी इथे आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळे पदार्थ छान मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला फ्राय केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी आलं लसूण किंवा हिरवी मिरची घातलेली नाही, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण असाच हा पुलाव खूप छान लागतो. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्याने हा पुलाव अगदी पांढरा शुभ्र बनून तयार होतो. तर यामध्ये लिंबाचा रस घालून मिक्स केल्यानंतर आता झाकण लावून घेऊया आणि हा पुलाव आपण शिजण्यासाठी ठेवून देऊया. पुलावाची तयारी करेपर्यंत इथे आपला मसाला पण छान असा थंड झालेला आहे. तर हा मसाला आपण पाणी न घालता मिक्सरला छान असा बारीक वाटून घेऊया. गरज पडलीच तर एक ते दोन चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आणि बनवलेला मसाला त्या तेलामध्ये घालायचा आणि अगदी छान असा एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. तर मसाले आपण सगळे अगोदरच भाजलेले होते, त्यामुळे खूप जास्त परतायची गरज नाही, एक दोन मिनिटे परतायचं. त्यानंतर पाव चमचा इथे हळद घालायचे, एक चमचा लाल तिखट घालायचे, अर्धा चमचा इथे मी काळा मसाला घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचे, पाव चमचा हिंग घालायचे आणि आता हे सगळे मसाले आपण अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. सर्व कोरडे मसाले मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण लावून एक मिनिटभर वाफ काढून घेऊया आणि एक मिनिटभरानंतर इथे तुम्ही बघू शकाल या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे इथे आपले मसाले अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही फक्त छोलेच नाही तर पनीर किंवा आलू मटारची भाजी देखील बनवू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही या ग्रेव्हीसोबत बनवू शकता. तर आता यामध्ये आपण छोले घालून घेऊया आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ अगदी व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे.
तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही कारण छोले मसाला हा खूप जास्त पातळ नसतो, थोडासा घट्टच असतो. मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि शिट्टी लावून इथे आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या भाजीला फोडणी देऊन झालेला आहे. कुकर होईपर्यंत इकडे आपला पुलाव देखील छान असा शिजलेला आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असा सुटसुटीत पुलाव झालेला आहे. मी सांगितलेलं पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट होतं. तुम्ही जर कुकरमध्ये पुलाव बनवत असाल तर थोडंसं पाणी तुम्ही कमी घाला, म्हणजे कुकरमध्ये देखील तुमचा पुलाव असाच मोकळा आणि सुटसुटीत बनून तयार होतो. तर अशा पद्धतीने हा पुलाव तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतो. तर आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आज आपण फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत, तरी देखील त्या अगदी खुसखुशीत आणि खूप वेळापर्यंत टम्म फुगलेल्या राहतील. त्यासाठी इथे आपल्याला काही टिप्स फॉलो कराव्या लागतील, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तर इथे मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला अगदी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना खूप जास्त एकदाच पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल पीठ मी जास्त सैल किंवा जास्त घट्टही मळलेलं नाही. तर सगळ्यात शेवटी हलकंसं तेल हाताला लावून घ्यायचं आणि एखाद मिनिट आपल्याला हे पीठ असंच मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तर आता हे दहा मिनिटासाठी हे पीठ आपण असंच झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण कोशिंबीरची तयारी करूया. तर इथे मी तीन गाजर घेतलेले आहेत, त्याची साल काढून अशा पद्धतीने मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजची काकडी घेतलेली आहे, काकडीची साल मी इथे काढलेली नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही काढू शकता. एक मीडियम साईजचा कांदा देखील मी रफली चॉप करून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण एका चॉपरमध्ये टाकून घेऊया आणि छान असं बारीक चॉप करून घेऊया. अशा पद्धतीचा चॉपर असला की आपली वेळ आणि मेहनत दोन्ही वाचते आणि खूप लवकर लवकर आपले हे पदार्थ बनवून तयार होतात. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं चॉपर नसेल तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही मोठ्या किसणीने किसून देखील घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकाल अगदी एका मिनिटामध्ये आपल्या ह्या सर्व भाज्या छान अशा अगदी बारीक चॉप झालेल्या आहेत. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि एक वाटी इथे आपल्याला घट्टसर दही घालायचे. तर दही इथे आपल्याला अगदी फ्रेश वापरायचे, आंबट दही वापरायचं नाही. दही घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सगळ्या शेवटी यावरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे.
तर कढईमध्ये चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे मोहरी घालायचं. जिरे मोहरी छान तडतडली का थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि चुरचुरीत फोडणी ही या कोशिंबीरवरती घालून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी मस्त झटपट हेल्दी आपली गाजराची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. खूप मस्त चविष्ट लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपली कोशिंबीर तयार झाली. तर आता आपण भज्याचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्याने पालकाची भजी अगदी कुरकुरीत अशी बनवून तयार होतात. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. अगदी पाव चमचा हळद घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि एक चिमूटभर इथे आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर भजे हे खूप तेलकट होतात. तर आता हे सर्व कोरडे जिन्नस आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर भज्याचं बॅटर हे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. असंच हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर भजी बनवण्यासाठी इथे मी पालकाची पानं अशा पद्धतीची कोवळी पानं निवडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून कोरडी करून घेतले. तर आता ही पालकाची पानं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॅटरमध्ये अशा पद्धतीने कोट करून घ्यायचे, दोन्ही साईडने अशा पद्धतीने कोट करून घ्यायचे आणि एक पाच सहा पाने अशाच पद्धतीने बेसनमध्ये कोट करून एका साईडला बाउलमध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये भजी सोडताना अगदी फटाफट सोडली जातात. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं, तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक पालकाची पानाची भजी अशा पद्धतीने सोडून घ्यायची. भजी तेलात सोडताना सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला दोन्ही साईडने अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल ही पालकाची भजी तेलात टाकल्यानंतर अगदी पुरीसारखे टम्म फुललेले आहेत. तर इथे आपली पालकाची भजी देखील तळून तयार झालेले आहेत, अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. तर आता ही भजी आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे भजी देखील तळून घेऊया. तर भजी तळून झाल्यानंतर लगेचच आपण पुऱ्या बनवायला घेऊया. तर इथे मी खालीच किचन ओट्यावरच किचन ओटा छान स्वच्छ करून घेतला, त्यावरच पुऱ्या लाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी ही पुरी मी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत मोठी लहान हवी त्यानुसार तुम्ही ही पुरी लाटून घेऊ शकता. हलकंसं कोरडं पीठ लावायचं, कोरडं पीठ देखील आपल्याला खूप जास्त लावायचं नाही, नाहीतर तेलात गेल्यानंतर ह्या पुऱ्या करपायला लागतात आणि खूप जास्त तेलकट देखील होतात.
तर तेल गरमच आहे, कडकडीत गरम तेलामध्ये ह्या पुऱ्या सोडायच्या म्हणजे अगदी छान अशा टम्म फुलतात. आणि तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर झारेच्या सहाय्याने वरच्या बाजूने हलक्या हाताने प्रेस करायचं म्हणजे सर्व बाजूनी पुरी एकसारखी तळली देखील जाते आणि फुगली देखील जाते. तर पुरी जास्त वेळेस अलट पलट करायचं नाही, एक तर दोन वेळेस छान असं परतून दोन्ही बाजूनी तळून घ्यायची. तर पाहू शकता अगदी मस्त अशी टम्म फुलून तयार झालेली आहे. दुसरी देखील पुरी मी तुम्हाला दाखवते. तर पहा ती देखील अगदी छान अशी टम्म फुलून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या देखील तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही या फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवल्या तर अगदी खुसखुशीत आणि टम्म फुलून तयार होतात. तर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कुरडई देखील तळून घेतलेली आहे. तर इथे आपले बाकीचे पदार्थ तयार होईपर्यंत कुकरच्या देखील चार ते पाच शिट्ट्या काढून कुकर गार झालेला आहे. तर आता हा कुकर आपण उघडून पाहूया. तर रेसिपी तुम्हाला कुठेही जराही आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर पहा अगदी मस्त असे चमचमीत छोले इथे बनवून तयार झालेले आहेत. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि कमी मेहनतीमध्ये अगदी रेस्टॉरंटसारखे इथे आपले छोले देखील बनवून तयार झालेले आहेत. तर हे छोले तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप मस्त लागतात. तर आता इथे आपले संपूर्ण पदार्थ तयार झालेले आहेत. तर आता आपण थाळी मांडून घेऊया. तर थाळीमध्ये सर्वात पहिले आपण इथे छोले ठेवून घेऊया. मस्त अशी सुमधुर बासुंदी, बासुंदी पहा अगदी मस्त दाटसर अशी झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये कोशिंबीर ठेवूया आणि पुलाव देखील ठेवून घेऊया. तर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला भजी ठेवायची आहेत. भजी तुम्ही पाहू शकता अगदी मस्त कुरकुरीत अशी तयार झालेली आहेत. चवीला देखील अप्रतिम अशी लागतात. तर ही पालकाच्या पानाची भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि आता यामध्ये आपण कुरडई ठेवून घेऊया आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला पुऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या तुम्ही पाहू शकता पुऱ्या तळल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, तरी देखील ह्या पुऱ्या जशाच तशा टम्म फुललेल्या आहेत. तर मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही ह्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या केल्या तर यामध्ये तुम्हाला कुठलाही रवा किंवा बेसन घालायची गरज लागणार नाही. तर इथे आपली गुढीपाडवा विशेष साग्रसंगीत थाळी बनवून तयार आहे. एक तासाभराच्या आत ही थाळी बनवून तयार होते. तर या गुढीपाडव्याला ही थाळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.